नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. बंगालच्या उपसागरात वातावरण मोठ्या प्रमाणात झपाट्याने बदलू लागलं आहे. चेन्नईच्या दरम्यान एक चक्राकार स्थिती निर्माण होणार असून ती दक्षिण भारतावर प्रभावी ठरणार असल्यामुळे महाराष्ट्रात यापुढे पावसाचं प्रमाण वाढणार आहे. सध्या विदर्भ आणि तेलंगणाच्या आजूबाजूने एक पावसाळी क्षेत्र आहे. इतरत्र ढगाळ परिस्थिती आहे. सकाळच्या वेळेत पावसाचं प्रमाण जरी कमी असलं तरी दुपारच्या वेळेत पुन्हा पावसाचं प्रमाण वाढणार आहे. आपण या ठिकाणी बघतो, चेन्नईच्या दरम्यान एक नव्याने चक्राकार स्थिती निर्माण झाली आहे आणि ती अशा पद्धतीने गोव्याच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. आपल्या दृष्टीने उन्हाळा जवळपास संपल्यात जमा आहे. तसा मे महिना हा पूर्ण उन्हाळ्याचा आहे. केवळ पूर्व विदर्भात उन्हाळ्याचा प्रभाव सध्या जाणवतोय, परंतु हा प्रभाव देखील एक दोन दिवसच आहे. म्हणजे मी असं म्हणेल की एकवीस, बावीस, तेवीस तारखेपासून महाराष्ट्रात खूप पावसाला सुरुवात होणार आहे. त्यामुळे आपल्याला कुठेही दक्षिण भारतामध्ये उष्णतामान बघायला मिळणार नाही. उत्तर भारतामध्ये मात्र उष्णतामान राहणार आहे. राजस्थानमध्ये त्याचा प्रभाव कायम असणार आहे आणि याचं मुख्य कारण उत्तर भारतातील डब्ल्यू डींचा प्रभाव कमी झाला असून त्यामुळे उत्तर भारतात उष्णतामान वाढतं आहे. आज सतरा तारखेला देखील पुणे, सातारा, सांगली, बीड या काही जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. म्हणजे मराठवाड्याचा काही भाग, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता आहे. उद्या मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा असा पावसाचा जोर एकोणीस तारखेलाही कायम असेल. जी एफ एस मॉडेलनुसार एक चक्राकार स्थिती गोव्याच्या दरम्यान विकसित होत असल्यामुळे मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं खूप मोठं पावसाळी क्षेत्र वीस तारखेला सुरू होईल. पावसाळ्यापेक्षाही तीव्र पाऊस आपल्याला महाराष्ट्रामध्ये या चक्राकार स्थितीमुळे दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणामध्ये निर्माण होणार आहे. त्यामुळे या ठिकाणी नदी नाल्यांना पूर येऊ शकतात आणि अतिवृष्टी या भागात होऊ शकते. बावीस तारखेला नाशिकपासून तर जवळपास कोल्हापूर, सिंधुदुर्गपर्यंत संपूर्ण कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा असं मोठं पावसाळी क्षेत्र या वादळी परिस्थितीमुळे राहणार आहे. जी एफ एसनुसार तेवीस तारखेला ही वादळी परिस्थिती अरबी समुद्रात जरी सरकली तरी महाराष्ट्रात मोठं पावसाळी वातावरण तयार करून ती पुढे सरकणार आहे. वादळी परिस्थितीचा कोकण किनारपट्टीवर परिणाम होणार असून तेवीस चोवीस तारखेला कोकण किनारपट्टीत मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रात आणि मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रातही याचा प्रभाव मोठ्या प्रमाणात राहील. मात्र मराठवाडा विदर्भातील पावसाचं प्रमाण थोडं कमी जरी होत असलं तरी बंगालच्या उपसागरात नव्याने सिस्टम विकसित होत असल्यामुळे विदर्भात पुन्हा पावसाचं प्रमाण वाढणार आहे. पंचवीस तारखेला आपण बघतो गुजरातच्या दिशेने ही वादळी सिस्टम जरी गेली तरी बंगालच्या उपसागरात नव्याने वातावरण तयार होत आहे आणि याचा परिणाम पुन्हा एकदा विदर्भाच्या दिशेने महाराष्ट्रावर व्हायला सुरुवात होणार आहे. कोकण किनारपट्टीला पंचवीस तारखेला जोरदार पाऊस असणार आहे. आपण बघतो संपूर्ण बंगालच्या उपसागरात वादळी परिस्थिती आहे. त्यामुळे बंगालच्या उपसागराचे किनारपट्टी राज्य, पूर्व भारत या भागांमध्ये खूप मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे. एकापाठी एक वादळी सिस्टम तयार होत असल्यामुळे यापुढे धोकादायक पावसाची शक्यता वाढते. येत्या दोन दिवसात महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल. वीस तारखेपर्यंत दक्षिण भारत आणि पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, दक्षिण मराठवाडा या भागामध्ये खूप मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होणार आहे. एकवीस बावीसच्या दरम्यान एक वादळी सिस्टम अरबी समुद्रात विकसित होणार हे निश्चित झालं आणि त्यामुळे महाराष्ट्रात या दरम्यान पावसाचं प्रमाण वाढेल. तेवीस चोवीसच्या दरम्यान आपण बघतो की संपूर्ण मान्सून हा बंगालचा उपसागर व्यापेल, तर केरळच्या आजूबाजूने देखील मान्सून पोहोचलेला असेल आणि अतिशय अनुकूल वातावरण असल्यामुळे अरबी समुद्रातून मान्सूनची प्रगती वेळेच्या आतच होण्याची शक्यता आहे. एकाच वेळेस अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात वादळी सिस्टम तयार होतील, त्यामुळे मान्सूनची तीव्रता वाढणार आहे आणि हे दोन्ही मान्सूनच्या प्रवासाच्या दिशेनेच या वादळांची दिशा असल्यामुळे मान्सून पुढे येण्यास गतिमान पद्धतीने त्याचा प्रभाव वाढेल आणि साधारण अठ्ठावीस तारखेपर्यंत केरळ ते अगदी मुंबईपर्यंत मान्सूनला प्रगती करण्यासाठी अतिशय अनुकूल स्थिती आहे. आपण एकतीस तारखेपर्यंत बघतो एक वादळी परिस्थिती पुढे जात नाही तर दुसरी वादळी परिस्थिती अरबी समुद्रात विकसित होऊ शकते आणि त्यामुळे कोकण किनारपट्टीला पावसाचं प्रमाण या दरम्यान वाढू शकतं. साधारण संपूर्ण मे महिना हा महाराष्ट्रात पाऊस असण्याची शक्यता असल्यामुळे जशी उसंत मिळेल तसं आपले शेतीचे कामं शेतकऱ्याने उरकून घ्यावीत. या मॉडेलचा जेव्हा आपण एकत्रित अंदाज घेतो तेव्हा आपल्या लक्षात येते की वादळी सिस्टम ह्या दोन्ही समुद्रात तयार होणार आहेत, परंतु एक वादळी सिस्टमचा प्रभाव हा पूर्व भारतावर होणार आहे तर दुसऱ्या वादळी सिस्टमचा प्रभाव हा कोकण किनारपट्टीला केरळपासून तर सुरतपर्यंत होणार आहे. या दरम्यान दक्षिण भारतात मोठं पावसाळी वातावरण तयार होईल. महाराष्ट्रात एकतीस तारखेपर्यंतचा हा अंदाज आहे. सातत्याने पाऊस असणार आहे आणि त्यामुळे यावर्षी मे महिन्याचं रेकॉर्ड किंवा मान्सून पूर्वचं रेकॉर्ड मोडणार आहे. रेकॉर्ड ब्रेक अशा प्रकारचा पाऊस महाराष्ट्रात या वर्षी नोंदला जाईल. महाराष्ट्रात आज देखील जोरदार पाऊस होणार आहे. उद्याही महाराष्ट्रात नाशिकसह पुणे, अहिल्यानगर, सातारा, सांगली, सोलापूर या भागात मोठं पावसाळी क्षेत्र असेल. दुपारनंतर हे क्षेत्र सोलापूर आणि बीड, लातूर भागात प्रभावी राहण्याची शक्यता आहे. एकोणीस तारखेलाही मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं पावसाळ्यातून राहणार आहे. अंदाज घेणार आहोत. महाराष्ट्रात मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस अनेक जिल्ह्यांमध्ये वीस तारखेला होणार आहे. एकवीस तारखेला गोव्याच्या दरम्यान वादळी परिस्थिती निर्माण होते आणि त्याचा परिणाम हा पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या विभागात होणार आहे. बावीस तारखेला देखील या सिस्टममुळे पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकण या विभागात त्याचा परिणाम राहील. वादळी सिस्टम तयार होईल त्या संदर्भात अजून भारतीय हवामान खात्याने जरी नोंद घेतली नसली तरी उद्या भारतीय हवामान खात्याकडून या संदर्भात नोंद घेतली जाईल. चक्रीवादळाची निर्मिती होण्याची शक्यता कायम असून यामध्ये कोणताही बदल होणार नाही. परंतु एक सत्तावीस तारखेला अशी परिस्थिती निर्माण होते की ही वादळी सिस्टम अरबी समुद्रातून पुन्हा मुंबईच्या दिशेने सरकत असून वादळाची दिशा पुन्हा भारताकडे सरकत असल्यामुळे यदा कदाचित तीव्र स्वरूपातलं हे वादळ महाराष्ट्रावर परिणाम करेल असं दिसतंय. अरबी समुद्रातून फिरून हे वादळ पुन्हा मुंबईवर येत असल्यामुळे महाराष्ट्रावर आणि गुजरातवर याचा मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. अतिशय तीव्र क्षमतेचे हे वादळ महाराष्ट्राला मोठा धोका निर्माण करेल असं दिसतंय. आणि आपण बघतो की नाशिक पट्ट्यातून याचा प्रवास महाराष्ट्रावर होत असल्यामुळे यदा कदाचित मोठी उत्तर महाराष्ट्रात नुकसान यामुळे होणार आहे. त्यामुळे यदा कदाचित बदललेल्या वातावरणाचा महाराष्ट्राच्या उत्तर भागामध्ये आणि मध्य प्रदेशच्या काही भागात मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता ही फार पुढचे अंदाज आहेत. हा बदललेला अंदाज पुन्हा बदलू शकतो आणि मी यापूर्वी सांगितलं होतं की अशा प्रकारचे अंदाज बदलत असतात. आपण या अंदाजावर सातत्याने लक्ष ठेवून आहोत. याही वातावरणात बदल होऊ शकतो. काळजी घ्या. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.